Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाले आणि आज मी यांना दूध आणायला पाठवलं होतं, कारण दादा घरी नव्हते. मग यांना म्हटलं, त्यांना उठून आणलं. मी मी जाणार होते, पण त्यांच्या घरी कुत्रा आहे, मला त्या कुत्र्याची भीती वाटते म्हणून यांना लई काम.
सकाळपासून काम आहे मला. सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत काम आहे.
हो ना, लईच काम. आजच दूध आणायला लावलं तर त्यांना सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत काम आहे डायरेक्ट. तर चला, मस्त माझ्यासाठी चहा बनवते आणि मला शेपूची भाजी बनवायची. काल आत्यांनी शेपूची भाजी आणली आमच्या वावरातली, तर आधी निसून घेते आणि मग बनवते, कारण काल आणली, आमच्या लक्षातच नाही ती निसायची. मग आता निसून घेते आधी. बर्फीच्या आजीला जायचंय देवीला, त्यांना दोघींना भूर जायचंय बरं का आता.
भूत जायचंय पाहिजे भूत जायचंय पाय भूत जायचंय बरं का मामा, हिला भूत जायचंय बरं का.
बर्फी, देवबाप्पा करायला जायचंय तुला आजी सोबत?
अरे मागं का पाहते मोटर.
आजीला आणि तुला जायचं? अरे
काय झालं बर्फुली? लय क्यूट क्यूट दिसू राहिली लई.
स्काय कलरची पण टोपी होती, पण म्हटलं पण म्हटलं नको स्काय कलरची टोपी.
नाही बाई, तुला नाही, तुला नाही. बघा, हे गाडी धुते. गाडी अशी धुते ना का दुसऱ्याला बोलू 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 सगळं त्यांच्या हातात द्यायचं. फडके सापडत नाही, फडके सापडत नाही, इतकी बडबड केली, तिथं सापडून आले. मग एका पिशवीत होती ते, फक्त घेऊन त्यांना पाहायची होती कुठे. तिथं समोरच पिशवी होती, नाही सापडत आहे कुठं ठेवते आणि लय बडबड केली. म्हणलं थांबा, माझ्या डोळ्यांनी पाहिल्यावर सगळं सापडतं म्हटलं. मग मला लगेच आले, त्यांना वाटलं हिला पण नाही सापडलं. सापडलं सापडलं आहे का म्हणे. म्हणलं हे काय. मग अशी थोडी आले, लगेच आपल्याला कुठं ठेवायचं म्हणजे लगेच दुसऱ्याची चूक दाखवून देते अशा वेळेस. स्वतःला सापडलं नाही त्याचं काही नाही. आणि मला बघा तिकडं किती पसारा दिलेला आहे गाडीतला साफ करायला. मस्त जेवण वगैरे झालं आहे, माझं सगळं काम आवरले आणि आता रेडी झाले मी, कारण आम्हाला जायचं आहे देवीच्या दर्शनाला. इथं कोटमगाव म्हणून एक गाव आहे, तर तिथं देवीचं मंदिर आहे. तर आम्हाला दोघांना जायचं आहे. आत्या ते तर गेले, आत्या, बर्फी, गुड्डी दिदी वगैरे ते तर गेले आधी. आता आम्हाला पण जायचं आहे मागून आम्ही. आणि आमचं थोडंसं काम पण येवलं, थोडीशी shopping करायची. हॅलो, हा चष्मा छान दिसतो बरं का तुम्हाला.
Thank you.
O
Same order केलाय, येऊ राहिला तो.
हो का, चपला पुसून घ्या.
हम्म.
आणि गाडी पण मस्त चमकवली बरं का हो.
हो, धन्यवाद बरं का मॅडम.
पेमेंट भेटून जाईल तुम्हाला.
हो नक्की.
ओल्याची ट्रॉफिक.
नमस्कार. कुठं चालले? त्यांना करीत होते का मला? ते कोण आहे?
हम्म अरे वो पहचान वाले थे भाई.
आओ मा मराठी ब्लॉग.
अपने रामदेव बाबा ढाब्याचे ते ओनर आहेत ते.
अच्छा, मी म्हणलं का मला का बरं राम राम करते?
ते हॉर्न वाजवून विचारत होते काय आहे? कुठे चालले म्हणे. म्हणलं चाललो देवीच्या दर्शनाला. असं माणसामध्ये न बोलता लय सारं कॉन्व्हर्सेशन होऊन जातं.
ओ my God,
असं जर बाई असती ना, तिला काच खाली घेऊन समजून सांगावं लागलं तरी तिला समजलं ना.
ते तर आहेच.
आणि welcome to Yeola guys, जिथे खूप सारी ट्रॅफिक जॅम होत आहे काही दिवसांपासून, कारण ह्या रस्त्यावर इतकं ट्रॅफिक वाढलंय मोठ्या गाड्यांचं का काय सांगावं. आणि रस्ता आहे तेवढंच.
आणि का ना झालं त्या दिवशी ना जवळजवळ तीन दिवस रस्ता बंद होता. म्हणजे एक साईडची ना, हा एक साईडची पूर्ण ट्रॅफिक, म्हणजे ते जे ट्रकवाले लोक आहे का तीन दिवस एकाच ठिकाणी असेल, बिचाऱ्यांचे खाय खायला सुद्धा त्यांना भेटलं नाही, इतकी ट्रॅफिक जाम होती. कारण पुढं जे मनमाडमध्ये काहीतरी कंटेनर की काय पलटी झालेला होता, त्याच्यामुळं इथून सगळी ट्रॅफिक जाम होती.
आता पाय आपल्याला
आम्ही पण येवलेहून नव्हतो जात, आम्ही बाहेरच्या रोडनी जायचो. जेव्हा कान्हा हॉस्पिटलमध्ये होता आम्ही बाहेरच्या रोडनी जायचो.
आता आपल्याला घरून निघून पस्तीस मिनिटं झाले.
हम्म
पस्तीस मिनिटं लागले आपल्याला बारा किलोमीटर यायला. जस्ट इमॅजिन गाईज. आणि भारत लोकायला वाटू भारताची प्रगती का बरं होईना. भारत गंज प्रगती करील, पण हे पुढारी लोक होऊ दे ना भारताची प्रगती. लोकायला जाऊच दे ना पटापटा पुढं.
ट्रॅफिक मध्येच गुंतले लोक.
असं लोकायला घाय आहे, पण त्या हिशोबाने त्यांचा प्रवास होईना ना कम्प्लीट.
हे बघा किती ट्रॅफिक आहे
येवल्याच्या बस स्टँड पासून
ते, आता पुढं किती ट्रॅफिक आहे सांगता नाही येणार.
संभाजीनगर नाका
म्हणजे आम्ही निघालो किती आहे, साडे अकराला निघालो ना आपण, का सव्वा अकरा?
हे काय गाडी सत्तेचाळीस मिनिटापासून चालू आहे.
हा म्हणजे पाऊण तास होऊन गेलेला आहे. बाकी पंधरा वीस मिनिटापासून तर आम्ही ट्रॅफिकमध्येच आहे अजून. ते पण एक किलोमीटर झालं असेल ना हे ट्रॅफिक.
हो, एक किलोमीटर प्रवास केला आपण पंधरा मिनिटात.
हो, पंधरा मिनिटात.
ते बी बळच बळच गाडी घालून इकडून तिकडून घालून काढून येत लोक.
<laughs> एक जण तर म्हणे पुढं लय जाम आहे म्हणे, तुम्ही इथून कुठून तरी रस्ता पाहून तिकडून निघून जा म्हणे. पण आम्हाला वळवायला पण जागा नाही आणि आम्हाला दर्शनाला जायचं आहे, त्याच्यामुळे आम्हाला इकडूनच जावं लागणार आहे.
तर वळवायला पण जागा नाही ना
दुसरीकडून नाही ना जागा.
दुसरीकडून आहे, पण अगोदरच तिकडून जायला पाहिजे होतं आपण.
हा ना, जाऊ दे आता, कारण निघायला जागा नाही आहे बघा.
यांनी ऍटलिस्ट एक हे पण लावायला पाहिजे, तिथं माठी मागे एक सिग्नल लावायला पाहिजे की पुढं दोन किलोमीटर नंतर ट्रॅफिक आहे, तर तुम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ शकता.
<laughs>
एवढे वर्ष झाले, ऐंशी वर्ष झाले जवळजवळ भारताला स्वातंत्र्य होऊन, आता अजून यांना रस्ते बनवता येईना.
आता ही आता ही फॉर्च्युनर आहे. यांनी बिचाऱ्यांनी आरामात जायसाठी फॉर्च्युनर घेतली. हा, पण त्यांचा निम्मा वेळ तर ट्रॅफिक मध्ये चाललाय ना.
तू फॉर्च्युनर घे नाही तर डिफेंडर घे, नाही तर रेंज रोवर घे, रस्ता तुला तोच आहे.
ट्रॅफिक पासून सुटका नाही. जर तुम्हाला नगर मनमाडनी यायचंय तर तुमची ट्रॅफिक पासून सुटका नाही.
मोटरसायकलवाला बरा त्याच्यापेक्षा.
हा, तो तरी निघून जातो पटकन इकडून तिकडून. यांचा फायदा आहे बरं का, पण त्यांना माहिती आहे एकदम डोकं लावून बिझनेस चालू केलाय.
बिझनेस माइंडेड माणूस आहे. ट्रॅफिक आहे मुळे लोक चष्मा बिस्मा लागल, धुळबीळ जाती डोळ्यात.
लगेच चालू चालू
कदाचित गव्हर्नमेंट त्याच्यामुळेच रस्ते वगैरे व्यवस्थित बनवत नाही. हे लोकांना रोजगार कसा भेटेल? जर धूळ नसली लोक चष्मे घेणार नाही, खड्डे नसले खड्डे नसले बिझनेस होणार नाही लोकांचा.
ट्रॅफिक झाली नाही ते थांबणार नाही.
कदाचित ते पण एक कारण असू शकतं.
बरोबर
आपण उगाच ब्लेम करतो लोकांना की
हो ना.
सगळ्यांना तर बघायचंय त्यांना की समजा जर खड्डेच नाही पडले रस्त्यावर ते कॉन्ट्रॅक्टर लोक काय करतील?
हम्म
हं, असा एक रस्ता बनवून दिला डायरेक्ट ज्याला दहा पंधरा वर्ष एक पण खड्डा नाही पडला, करायचं काय त्यांनी? हा मग
कॉन्ट्रॅक्टर बिचारे गरीब होऊन जातील ना. अरे यार, हे बा तीन मिनिटं झाली. तीन मिनिटापासून थोडीशीच गाडी पुढे जाते फक्त. आणि क्लच दाबून दाबून यांचा पाय दुखायला लागलेला आहे.
आधीच दुखतोय तो सायटिकामुळं. म्हणजे पहिले पैसे कमवा, ते पैसे कमवायकरता बसा आठ आठ नऊ नऊ तास, त्याच्याने तंगड दुखून घ्या, परत गाडी घ्या कुठं जायला, त्या गाडीचा क्लच दाबू दाबू पाय दुखून घ्या.
मग पाय दुखवा यार. माणसाच्या आयुष्यात खूपच स्ट्रगल आहे. मग इकडे बघा, मागं तर बघा ना, हे बघा कुठून कुठून गाड्या काढते लोक.
इकडे दाखव ना तू समोर पाय ना,
समोर तर आहे तो, पण माग पण. आता या हे जे समोर पोस्टर दिसतंय ना, इथून टर्न घ्यायचंय आम्हाला.
हे सगळ्या गाड्या तिकडच चालल्या मॅडम.
हा, ते तिकडं जाणार आहे म्हणून म्हणूनच तेवढी ट्रॅफिक आहे.
<laughs>
तिथून टर्न घ्यायचंय, पण त्याच्यासाठी आम्हाला किती वेळ लागणार आहे.
हा निघाले निघाले बरं का थोडे, आता पटकन पुढे जाऊन दहा मीटरवर थांबू आपण.
हा, थोडी ट्रॅफिक कमी होतीये तरी तिकडून एक साईड आहेच आहे. ओय, ट्रॅफिक क्लिअर करायसाठी आता भरपूर ट्रॅफिक पोलीस आले आणि ट्रॅफिक क्लिअर पण झाली. पण आता इकडे ट्रॅफिक आहे नाही, हे थांबवलंय वाटतं तिकडची बंद होण्यासाठी.
हा, बंद केलं त्यांनी, आता इकडून जात होते, इकडून बंद झालं, मग इकडून जा म्हणे.
हा
बरं आहे, जाऊ द्या, अशीच प्रगती करीत राहा.
चलो बघा, इथून स्त्रियांसाठी लाईन आहे, इकडून पुरुषांसाठी. पण सगळे तर एकत्रच चालले यार. आले, मला ब्लॉग काढायचा म्हणून मी हे यांच्याकडे दिले.
हे देवी माताचं मंदिर आहे. देवी माताचं. श्रुती तिथं गर्दीमध्ये लय गर्दी झाली. दर्शन झालंय. श्रुती त्या बाजूनी होती महिलांच्या लाईन मध्ये आणि मी इकडून होतो, त्याच्यामुळं दोघांना सेपरेट सेपरेट एक्झिट आहे बाहेर. त्याच्यामुळं आता आपण बाहेर येऊन भेटू. आल्या श्रुतीबाई, आल्या आपल्या इकडं. सेपरेट एक्झिट होती ना मुलींसाठी, महिलांसाठी वेगळी एक्झिट आहे आणि पुरुषांसाठी वेगळी एक्झिट आहे. चला.
चला, झालं दर्शन. दर्शन झालंय आमचं. आता चाललोय बघत बघत काय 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 नाही घ्यायचं तर काही नाही, पण मग बघतोय. तुम्हाला घ्यायचं काही कुळकुळा वगैरे? हा,
कानाला काय घ्यायचं?
काय घ्यायचं कानाला?
नको कानाला हत्ती आणेल, बस झाला तेवढा.
अजून तर काना हत्तीच खेळू शकतो, अजून दुसरं काहीच नाही खेळू शकत.
हा
हे बा गाडी इथं बावले आहे, बॉल आहे, सगळे. मोबाईल घ्यायचा का? चल छैया छैया.
नको.
एवढी शॉपिंग केली मी, अजून यांची शॉपिंग बाकी. लाईट पण नव्हती आज यांच्या दुकानात. शनिवार आहे तर एवढाच प्रॉब्लेमच असेल सगळीकडं, त्याच्यामुळे लाईट पण नव्हती. पण केला त्यांनी थोडासा जुगाड आणि घेतले आम्ही कपडे. माझी शॉपिंग झाली, आता कानाची शॉपिंग करतो थोडीशी. कानाला पण ड्रेस घ्यायचा आहे. तर आता किड्स वेअर दिसतंय इथं घेऊ. माझी आणि कानाची शॉपिंग इतक्यात झाली, म्हणजे माझ्या शॉपिंगला पंधरा मिनटं लागले असेल आणि कानाच्या याला पाच दहा मिनटं लागले असेल. यांच्या शॉपिंगला जवळजवळ अर्धा पाऊण तास लागला.
माझं आयुष्यात आयुष्यात पहिल्यांदा मला एवढा टाइम लागला.
म्हणजे ना म्हणजे ना ते दोन तीन जे तिथले सेल्समन होते ना, त्यांनी चेंज करून करून कपडे दाखवले सगळ्यांनी, तरी यांना पटत नव्हते. मग शेवटी तो जो दुकानाचा मालक आहे त्यांनी कपडे दाखवले तेव्हा यांना पटले. आलो बाबा घरी, आज लई टाइम झाला. यांचं काय पार्सल आहे आपण पाहू आता. याच्यात मोठे माणसं भाऊ पार्सल मागली त्या
मधी त्याच्यात लय मधी नको घालू, टाकशील बदलत फाडून.
नाही हो.
<laughs>
हे बा वरची वर घातलं होतं लई भाऊ.
हाताला लागल, हाताला लागल पाय.
एक तर ती आमची स्वयंपाकाची कातर, त्याच्यामध्ये जरा जर जास्त लागल.
नंतर ती लागल तिकडं हाताला.
एक उघडणार आहे भाऊ. ये ये देखो ये क्या है.
<laughs> ते याच्यावानी कर अनबॉक्सिंग, श्रीमान लिजंडवाणी पप्पा रे गाणे बिणे म्हणून करतो ना तो.
पायी फुपाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, झोपून आशा चालत राहते काढून टाकी.
<laughs> झोपून
तर
<laughs>
ये आत्याला घालून पाहू. आत्या तुमचा चष्मा घाला.
तुला घाला आधी.
तुला घाला.
हो मॅडम, <laughs> दोन रुपयाच्या तोंडावर डायरेक्ट वीस रुपयाची व्हॅल्यू आली.
कशी दिसते?
नाही, डायरेक्ट अठरा रुपये ॲडिशन झाली.
एवढी मोठी अनबॉक्सिंग केली चांगल्या पद्धतीनं, ती नाही.
कसं आहे? मम्मीला ते घालायला आता.
Thank you. धरा आत्या.
ह्यो काय करू याच्यावर घाल.
<laughs> पाय तुला ते त्याच्यावर दिसत असलं तर.
हा हा
ये दिसतं का
अरे दिसतो लय भारी,
भारी दिसतो बरं का.
बाय?
लय भारी दिसतो.
ये पा,
पण या याच्यामध्ये हे नाही दिसत काही.
तुला दिसणार नाही त्याच्यात, तो नंबर वेगळा आहे ना.
हा
मस्त दिसतो ना पण तुझ्या चेहऱ्यावर.
छान दिसतो.
हम्म.
मग आता असंच नंबरचं बनवू.
हा आधाकडा बी दिला भाऊ, चे चेक करून पाहिला.
लय भारी दिसत.
हम्म, खरंच दिसतं का का बारीक? तुमचा नंबरचा चष्मा आहे, काही पण खोटा रिव्ह्यू देते.
खरं रिव्ह्यू नाही, पण त्याला दिसतं बाबा, असं क्लिअर दिसतं पुढं, असं ट्यूबचा आता त्याचा ला आहे चमकच.
लांब तुम्हाला लांबचं चांगलं दिसत असेल कारण जवळचा नंबर आहे ना तुमचा.
हा हा ते बी आणि असं ना, बरोबर.
पण तुमच्या चेहऱ्याला सूट होतो अशी फ्रेम.
आता आमचे दोघांचे डोळे तपासले का मग दोघांना सारखाच बनवू, पण रंग बदलून करावा लागेल, नाही तर दोघांचा चष्मा एक नंबरचा नंबर राहतील वेगवेगळे.
हा. <laughs>
ती माझा चष्मा घालून घेते जादा.
हा छान दिसतंय. आला आता ज्याचा चष्मा आहे त्यांना देऊन टाकला आपण. तुटान तो एवढ्या स्टाईल मध्ये.
सेंचुरी.
हो हो हो.
थांब थांब थांब.
त्याचा कार्यक्रम होईल मी सांगते ना.